नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News. संपूर्ण देशभरात विटा नगरपालिका स्वच्छतेत एक नंबर पोहोचली आहे, पण त्यांच्यात सातत्य दिसून येत नाही. आज गुड मॉर्निंगच्या मातबर टीमने सर्व काही विसरून बळवंत कॉलेज येथील भरगच्च असणारा कचरा एकत्र करून तो जाळण्यात आलाय.
आज आम्ही सर्व गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य बळवंत कॉलेज ग्राउंडवर सर्व स्वच्छता केली. इथं काही ठराविक क्रिकेटच्या मॅचेस असतील, अन्य स्प- स्पर्धा असतील किंवा कॉलेजची मुलं असतील, <clears throat> Kurkure पाकिटं, बिस्किटची पाकिटं, स्प्राईटच्या बाटल्या, बिस्लरी पाण्याच्या बाटल्या, गुटख्याच्या पुड्या, तसंच काही आम्हाला अ, विश अ, म, वाईट वाटलं की बियरच्या पण बाटल्या, दारूच्या बाटल्या इथं सापडल्या, सिगरेटची पाकिटं सापडली. आमच्या गुड मॉर्निंग ग्रुपनं सर्व आता स्वच्छ केलंय. मला वाटतं एक पंधरा वीस कचऱ्याचे बारके बारके ढीग आम्ही अ, एकत्र करून जाळलेत. मला वाटतं आपल्या बळवंत कॉलेजला नॅक कमिटीनं ए डबल प्लस आपल्याला अ, मानांकन दिलंय. तर आपले सर्व विटेकर, सर्व इथं ग्राउंडचा उपभोग घेणारे क्रिकेटच्या टीम असतील, फुटबॉलच्या टीम असतील, अन्य कबड्डी, खो खो सर्व स्पर्धा इथं कॉलेजवर होतात. तर सर्व स्पर्धकाच्या संयोजकांनी काळजी घ्यायची आहे की इथनं पुढं स्पर्धा झाली की ग्राउंड स्वच्छ करायचं आहे. मी तुम्हा सर्वांना नवीन वर्षात शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.
गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने बळवंत कॉलेज ग्राउंड स्वच्छ सुंदर करण्यात आलं. नवीन वर्षाचा एक चांगला उपक्रम म्हणून सर्वांनी ग्राउंड स्वच्छ केला, पण खंत या गोष्टीची वाटते, अनेक स्पर्धा या ग्राउंडवर खेळवल्या जातात, त्यावेळी कोणीही हा कचरा स्वच्छ करत नाही. तरी सर्व स्पर्धा घेणाऱ्यांनी, स्पर्धा बघायला येणाऱ्यांनी, खेळणाऱ्यांनी सर्वांनी आपण हे ग्राउंड स्वच्छ करावं, स्वच्छ ठेवावं, हे गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीने नम्र विनंती करण्यात आली आहे.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. नऊशे सोळा हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. एक लाखाच्या खरेदीवर पाच हजारची पैठणी साडी फ्री. ब्याण्णव चांदी दागिने पन्नास टक्के मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव पंचेचाळीस एकोणचाळीस शून्य तीन सदुसष्ट. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर एकोणतीस, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
बळवंत कॉलेजच्या ग्राउंडवरती स्वच्छता केलेली आहे. या ठिकाणी क्रिकेटच्या मॅचेस होते. परत ना जे बाहेरचे फिरायला येणारे विट्यातील नागरिक आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं ग्राउंड आहे, आपण या ठिकाणी रोज येतोय, त्यामुळं कुठलाही घाण कचरा या ठिकाणी करायचा नाही आणि जरी झाले असेल तरी सुद्धा ती स्वच्छता करण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही बळवंत कॉलेज ग्रुपवरती स्वच्छता मोहीम घेऊन ही जी काही घाण कचरा होता ती स्वच्छ केलेला आहे.
सर्व विटेकर नागरिकांना गुड मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं नवीन वर्षाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. आपलं येणारं वर्ष हे आरोग्यदायी, आनंदाचं, भरभराटीचं, सुखसंपन्न, सुखसमृद्धीचं जावो. त्याच पद्धतीनं या बळवंत कॉलेजच्या ग्राउंडवरती जे उपभोग घेत आहेत, उदाहरणार्थ क्रिकेटच्या मॅचेस असतील, फुटबॉलच्या मॅचेस असतील, उदाहरणार्थ फिरायला येणारे लोक असतील, उदाहरणार्थ काही लोक या ग्राउंडवर खास बसायला येणार असतील, काही चांगल्या उद्देशानं, काही वाईट उद्देशानं, आपण प्रत्येकानं उपभोग घ्यावा त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही, परंतु हा उपभोग घेत असताना ही प्रॉपर्टी आपली आहे. ज्या हक्कानं आपण या ग्राउंडवर येतो त्या हक्कानं त्याची स्वच्छता करणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून वाईट लोकांनी तर इथं येऊच नाही, पण चांगल्या लोकांनी सुद्धा आपलं चांगलेपण हे कचरा करण्यामध्ये नसून केलेला कचरा स्वच्छ करण्यामध्ये आहे, एवढं जरी ओळखलं तरी भरपूर आहे. त्यामुळं तमाम उपभोग घेणाऱ्या, मी विटेकरांना म्हणणार नाही कारण सर्वच लोक या ठिकाणी येत नसतात, जे जे उपभोग ह्या ग्राउंडचा घेत असतात त्या सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण हे ग्राउंड बळवंत कॉलेजचं ग्राउंड जरी असलं तरी ते आपलं हक्काचं ग्राउंड आहे. ज्या अधिकारानं आपण या ग्राउंडवर येतो, आपल्याला कुणीही अटकाव करत नाही, त्या अधिकारानं या सर्व गोष्टीची काळजी घेणं, स्वच्छता असेल, इथल्या कुठल्याही गोष्टीची मोडतोड करणं असेल, या सर्व गोष्टी असेल, आपण मोडतोड न करता ही प्रॉपर्टी आमची प्रॉपर्टी आहे, आपली प्रॉपर्टी आहे, आपल्याला हिचा सातत्यानं उपभोग घ्यायचा आहे, याचा वापर करायचा आहे, ही काळजी प्रत्येकानं घ्यावी. अशा पद्धतीचा संकल्प आपण या वर्षामध्ये करूया. आपलं आरोग्य हे उत्तमदायी करूया आणि या ग्राउंडवरती अनेक लोकांनी व्यायाम करून आपल्या शरीराची जेवढी काळजी घेतली तेवढीच ह्या ग्राउंडची घेऊया. धन्यवाद.
तसेच आपल्या बळवंत कॉलेजला ट्रिपल ए असं मानांकन मिळालेलं आहे. त्याच्या सौंदर्यात भर घालू या त्यांच्या सौंदर्यात भर घालण्याऐवजी आपण कचरा करतोय हे दुर्दैव. तरी सर्वांनी या गोष्टीचे भान ठेवून येणाऱ्या काळात आपलं बळवंत कॉलेज ग्राउंड स्वच्छ व सुंदर ठेवूया, आपला परिसर स्वच्छ ठेवूया. आपण सर्व विटा देशात आपल्या पहिल्या आलेल्या गावात राहतोय, बळवंत कॉलेजसुद्धा त्यातच येतं. तर सर्वांनी हे स्वच्छता व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करूया. Laxman Patil, seven star news, Vita.